नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पुणे जिल्ह्यामध्ये पश्चिम भागामध्ये भाद्रपद बैलपोळा साजरा केला जातो आणि या ठिकाणी मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचा आवडता बैल हा ओम्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि भारत केसरी किताब मिळवलेला, अनेक JCB, Thar, Scorpio, tractor आणि शेकडोच्या वर दुचाकी बक्षीस मिळवलेल्या ह्या ओम्या बैलाचं महाराष्ट्रामध्ये कौतुक होते. आज बैल पोळ्यानिमित्त मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते पूजन होत आहे. तर प्रथम अण्णा या ठिकाणी पूजन करीत आहेत. तर आम्ही अण्णा काय सांगाल, तुमच्या आवडीचा बैल आहे आणि तर या ठिकाणी प्रथम अण्णाच्या हस्ते या ठिकाणी ओम्या आहे, शंभू आहे, भोला आहे, भैरव आहे, मल्हार आहे आणि वादळ अशी 6 बैल आहेत आणि ह्या बैलाचं पूजन या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके करत आहेत.
तोंड आलं पाहिजे.
ते पोळी साड घे सॉरी.
बैल हा शेतकऱ्याचा मित्र असतो. वर्षातनं एक दिवस त्याचा हा सण, त्यासाठी ओम्या याला पोळीचा घास मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं भरवण्यात येत आहे. ओम्याची ही जी प्रसिद्धी आहे ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बैलगाडा शौकीन, बैलगाडा चालक मालक यांच्यामध्ये क्रेज असलेला हा ओम्या बैल. आणि या ठिकाणी ओम्या, शंभू, भोला, भैरव, मल्हार आणि वादळ अशी 6 बैल आहेत.
घाबरू नका, घाबरू नका, बैल दाखवा. तांब्या घ्या पटापटा हातात.
पाणी भरे मामा, पाणी भरव.
ए पोळी कुठे? प्रसाद साहेब.
हा शंभू बैल आहे. हा ओम्यासोबत घाटाचा राजा, ओम्याच्या तोडीस तोड चालणारा.
या एक एक जण पाहुणे मंडळी.
पाण्याचं घे.
हा भोला बैल आहे.
अनिल भाऊ.
बाळासाहेबासारखा चालक आहे बरं का.
ए अनिल भाऊ कुठे गेले? मामा पाणी
पोळी पोळी
पोळी दे.
हा दोन दाती आहे. कुठे अण्णा? अण्णा भाऊ हा दोन दाती आहे, बरं.
माती साहेब मोरे पाणी घे.
आणि ओमेचा आहे का आता? नाही, ओमे एवढा होईल. ओमे
पाणी द्या त्याला.
चला या पुढे.
घे चल.
पाहुणे मंडळी कोण आहे या?
हा भैरव.
काडी पिटी
माची त्या खांबापाशी माची
मामा माती
संध्याकाळी वारंवार वारंवार संध्याकाळी
घरी पूजा करा.
नाही, आता इकडे जायचं.
घरची काय म्हणतोच ना घरी.
हा, ती घरी गेलो.
हे काडी पिटी.
दररोज आपण दुपारची पूजा करतो. गेल्या गेल्या वेळेस ती किल्ला चॅनल बिनल वाली सगळी होती. गेल्या वेळेस.
बांध्या पलीकडे बांधताय का?
दादा संध्याकाळची वेळ दिवसभरची जागा इथं सवय आहे.
यानंतर मल्हार बैल आहे, वादळ
वादळ या.
आणि हा मल्हार.
ये, ये, ये.
बैलगाडा शर्यतीची हे प्रसिद्ध असे बैल आहेत, 6 बैल आणि या बैलाचं पूजन मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होत आहे. मावळचे आमदार हे प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढाकार घेतात. कला, क्रीडा, शैक्षणिक, वैद्यकीय, बैलगाडा, शेती, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा
घे, ये, शेवटचा आहे. तिकडे घे, चल, त्याला घे.
सहभाग असतो. या ठिकाणी रामनाथ वारिंगे यांचेही बैल आहेत.
हो, शेती पूर्ण पुढं पाहता आणि एक त्या
त्या
.
तर या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके हे बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रात पण पुढाकार घेत आहेत. तर या ठिकाणी अण्णा काय सांगाल की जो ओम्या जो बैल आहे, त्या ओम्या बैलाची जी क्रेज आहे ही महाराष्ट्रामध्ये भारत केसरी म्हणून ह्या बैलाची ओळख आहे आणि या बैलाचं बैल पोळ्यानिमित्त जे पूजन करण्यासाठी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके उपस्थित झालेले आहेत.
हे इकडून का धरा ना, कोण आहे आपली पोरं धरा ना.
तर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडनं जाणून, अण्णा काय सांगाल की ओम्या हा बैल तुमच्या आवडीचा आहे, रामनाथ शेठचा हा बैल महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि भारत केसरी म्हणून या बैलाला किताब मिळालेला आहे. अनेक JCB, Thar, Scorpio, tractor आणि शेकडोच्या वर दुचाकी विजेता आहे. काय सांगाल?
आज बळीराजाचा आवडता दिवस म्हणजे आपला बैलपोळा, ज्या नंदीची वर्षानुवर्ष सेवा केली जाते आणि या बळीराजा शेतकऱ्याला देखील एक आधार म्हणून पाहिला जातो. या बळीराजाचा आजचा बैलपोळ्याचा सण मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय आणि आपल्या मावळ तालुक्याचं वैभव असलेल्या वम्या बैलाची पूजा करण्याकरता आम्ही सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. वम्याच्या बाबतीत भारत केसरी किताब असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जिथं जाईल तिथं जाऊन किताब घेतल्याशिवाय माघारी फिरत नाही. हा वारिंगे परिवाराचा फक्त सोहळा नाहीये किंवा वारिंगे परिवाराचाच ओम्या बैल असं म्हणलं तर आता चुकीचं होईल. हे मावळ तालुक्याचं वैभव आहे. मावळ तालुक्याची ओळखच आपल्या ओम्यामुळं आहे, ही देखील आपल्याला नाकारता येणार नाही. खूप चांगल्या पद्धतीनं किताब मिळवत असताना आपल्या मुलाप्रमाणे रामनाथ शेठ वारिंगे असतील, सर्व परिवार हे देखील तेवढाच जीव या बैलांवरती लावतायत. आणि आज हा सण संपन्न होताना नक्कीच मला देखील समाधान आहे की उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये बैलगाड्याच्या शर्यतीला देखील सुरुवात होतीये आणि ह्या वर्षी देखील महाराष्ट्रभरातील अनेक बैलगाडा शौकीनांचं, शेतकऱ्याचं देखील आपल्या ओम्याकडं बारकाईने लक्ष आहे. जे ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी आमचा ओम्या किताब मिळवतो आणि आम्हाला देखील त्याचा अभिमान वाटतो. शेवटी आपण शेतकऱ्याची लेकरं म्हणत असताना या खेळाची संस्कृती परंपरा देखील जपली पाहिजे, आपली शेती जपली पाहिजे आणि आपले संस्कार किंवा आपले जे आपली परंपरा आहे ही जपली पाहिजे, एवढं त्या निमित्ताने मी सांगतो.
शेतकरी राजाला काय शुभेच्छा द्याल?
आज शेतकऱ्याचा बळीराजाचा दिवस आहे, बैलपोळा आहे, आज आनंदाचा सण आहे. नक्कीच मी भगवंत पांडुरंगाला प्रार्थना करेल की शेतकरी राजा हा सुखी हो, निसर्गाने देखील त्याला साथ मिळाली पाहिजे. आज जी काही अतिवृष्टी होते किंवा काही भागामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण होते, ओला दुष्काळ होतोय, यातून सावरण्याचं परमेश्वराने त्यांना शक्ती देऊ आणि बळीराजा सुखी राहो एवढीच प्रार्थना करतो.
ओम्या बैलाच्या पूजनासाठी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध म्हणजे सर्व लीडने निवडून येणारे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते ओम्या बैलाचं पूजन होतंय.
ते पण लीडमध्ये येतोय माझ्यासारखं.
काय सांगाल नेमकं?
आज शेतकऱ्यांचा आवडता दिवस म्हणजे बैलपोळा सण आणि आज तो बैलपोळा सण साजरा करत असताना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की ज्यांचं सर्व क्षेत्रामध्ये नाव आहेत असे आमच्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके की ज्यांचं राजकीय, सामाजिक, वारकरी संप्रदाय, कृषी, नंतर क्रीडा अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या तालुक्याचे आमदार हे आवडीने भाग घेतात, त्यांना त्याची आवड आहे. आणि असंच सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांच्या आमदारांच्या हस्ते आज या ओम्या बैलाने आपल्या आमच्या वारंगवाडी गावचं आणि मावळ तालुक्याचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रात केलं. आणि अशा आमदारांच्याच हस्ते की ज्यांना सर्व क्षेत्राची आवड आहे, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात ज्यांना ओळखलं जातं त्या अण्णांच्या हस्ते ह्या वर्षी ओम्या बैलाचं पूजन व्हावं असं आमच्या संपूर्ण बैलगाडा संघटनेचं इच्छा होती. आणि ती आज अण्णांनी आज ओम्या बैलाचं आणि बाकीच्या सर्व बैलांचं, शंभू असेल, सर्व बैल असतील, यांचं पूजन करून आज संघटनेची इच्छा पूर्ण केलेली आहे. मी मनापासून आमच्या बैलगाडा संघटनेच्या वतीने अण्णांचं अभिनंदन करतो. आणि अण्णांनी आता सर्व क्षेत्राला, संपूर्ण बैलगाडा शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आणि ओम्या बैलाचे अण्णा पहिल्यापासून फॅन आहेत. जिथं जिथं मोठ्या मोठ्या स्पर्धा झाल्या तिथं अण्णांनी आवर्जून ओम्याची फायनल पाहायला थांबलेले आहेत आणि अण्णांची इच्छा पण ओम्यानी पूर्ण करून तिथं फायनल मारलेले आहेत. त्यामुळं आज आमच्या संघटनेच्या वतीने अतिशय आनंदाचा दिवस आहे की अण्णांनी आज बैलपोळ्याच्या निमित्ताने बैलांचं पूजन केलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या शेतकऱ्यांना. त्याबद्दल पुन्हा एकदा संघटनेच्या वतीने मी आमदार साहेबांचं अभिनंदन करतो.
बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठल्यानंतर प्रथमच मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी नानोली तर्फे चाकण या गावामध्ये बैलगाडा शर्यत भरवली होती.
यांनीच घ्यायला लावली होती मला तिथं.
त्याबद्दल काय सांगाल?
बंदी जवळजवळ 7 ते 8 वर्ष बंदी होती आणि ज्यावेळी बंदी उठली त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात पहिला घाट हा मावळ तालुक्यात नानवली या ठिकाणी झाला. आणि त्या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे की अण्णांनी प्रत्येक पहिल्यात येणाऱ्या प्रत्येक बैलगाड्यास एक मोटरसायकल बक्षीस दिली होती. त्यावेळी इतकं मोठं बक्षीस आतापर्यंत प्रत्येक पहिल्यात येणाऱ्या बैलगाड्यास आतापर्यंत तरी कमी घाटात दिलेलं आहे. आणि याच्यावरून अण्णांना बैलगाड्या क्षेत्राची किती आवड आहे. अण्णा अण्णांचं घराणे शेतकरी घराणं आहे आणि त्यावेळी जो घाट भरला होता त्या घाटाला कमीत कमी 50,000 ते 1 लाख पब्लिक हजर होतं आणि त्यावेळी बी ओम्यानी त्यावेळी पण फायनल मारली होती आणि त्यावेळी ओम्याला मोटरसायकल मिळाली होती अण्णांची. ती मोटरसायकल आम्ही अण्णांच्या नावाची जपून ठेवलेली आहे संघटनेनी. त्यानंतर अण्णांनी अनेक घाटात भुसरी असेल, ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या घाटाला हजर होते त्यावेळी सुद्धा अण्णा महेशदादा लांडगे यांनी तो घाट भरवला होता. भारत केसरी म्हणून त्या नावाने तो घाट ओळखला जातो. त्या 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 घाटात 1200 बैलगाड्या मालकांनी भाग घेतला होता आणि त्या बैलगाडा घाटात ओम्यानी 1200 बैलगाड्यात पहिला नंबर मिळून JCB पटकावला होता. तर नक्कीच अण्णांचं आणि ओम्या बैलांचं पण जिव्हाळ्याचं नातं आहे. त्यामुळं अण्णांनी आज बैलपोळ्याचा सणाच्या निमित्ताने आज ओम्याचं पूजन केलेलं आहे. नक्कीच आम्हाला आनंद झालेला आहे.
बरं, बैलगाड्याच्या बैलांना जे तुम्ही सांभाळता की तळ हाताच्या फोडासारखं लेकराला सांभाळल्यासारखं सांभाळता, कसा दिनचर्या असतो? तुम्ही त्यांना खायला काय देता, त्यांचे राहण्याची व्यवस्था कशी असते? काय?
पोटच्या मुलापेक्षा बी प्रत्येक बैलगाडा हा बैलांना जीव लावतो. आज जर सांगायचं झालं तर आज मोठ्या मनाने किंवा अभिमान नाही सांगत, पण बदाम, खारका, तूप, अंडी, दूध, उडीद डाळ, शेंगदाणा पेंड असा ड्रायफ्रूट असा खुराक बैलाला चारला जातो. आणि बैलगाडा क्षेत्र हे असं आहे की जे पैशासाठी नाही बैल कोणी पळवत, हे नावासाठी पळवतात. आज जसं अण्णांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात येत किंवा मुंबईला कोणत्याही बी जिल्ह्यातला माणूस गेला किंवा आम्ही कोणत्याही जिल्ह्यात गेलो आणि आम्ही फक्त सांगितलं की बाबा आम्ही सुनील अण्णा शेळकेच्या मतदारसंघातले आहेत, तर हे नावासाठी हा बैलगाडा पळवला शेतकरी पळवतात आणि यातून एवढं मोठं नाव होतं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात उदाहरण मी कायम सांगतो की मी भारतीय जनता पक्षात ज्यावेळी आम्ही अण्णा होतो त्यावेळी मी तालुक्याचा अध्यक्ष होतो, नंतर जिल्ह्याचा उपाध्यक्ष झालो, महाराष्ट्राच्या बॉडीवर पण गेलो, पण त्यावेळी मला तालुका सोडून कुणी ओळखत नव्हतं. पण आज नाशिक जिल्हा असेल, जालना, औरंगाबाद, मुंबई असेल, सांगली, सातारा, नगर, पुणे जिल्ह्यात कुठं पण जा, वारिंगे मामा आणि ओम्या म्हटल्यावर सगळी ओळखतात. म्हणजे एक क्षेत्र असं आहे की तुम्हाला राजकारणाच्या पेक्षा बी जास्त या क्षेत्रामुळे ओळख होती. त्यामुळं आम्ही एक क्षेत्र पकडलेलं आहे, आम्ही अण्णांच्या पाठीमागे आहेत. अण्णांचं नाव मोठं जिथं होईल तिथं आमचंच नाव मोठं झाल्यासारखं आहे. आम्ही बैलगाड्यात नाव मोठं करतो आणि त्याचा अभिमान अण्णांना पण वाटतो आणि अण्णांचं महाराष्ट्रात नाव गाजतं त्याचा अभिमान आम्हाला वाटतो. एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
मावळचे कार्यसम्राट आमदार कुठलंही काम असेल तर ते हिररीनं ग्राउंड लेवलला येऊन ते काम पाहत असतात आणि कुठलाही कार्यक्रमाचं आयोजन असेल तर महाराष्ट्रात नाही तर भारतात एक आगळं वेगळं आणि देखणं नियोजन असतं. ओम्या बैल आणि त्यांचं एक नातं म्हणजे ओम्याने मावळचं नाव केलं की अण्णालाही इतका अत्यानंद होतो. आज पुणे जिल्ह्यामध्ये भाद्रपद बैलपोळा असतो आणि बैलपोळ्यानिमित्त मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते ओम्याचं पूजन झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शंभू आहे, भोला आहे, त्यानंतर मल्हार आहे, वादळ आहे, हे असे जे 6 बैल आहेत या ठिकाणी आणि या बैलांचं पूजन करत असताना बरेचसे म्हणजे बाळासाहेब भानुसगरे उपस्थित आहेत, दीपकांना हुलावळे उपस्थित आणि हे जे तरुण आहेत, काय सांगाल बैलाबद्दल? काय नाव तुमचं?
कोमल पाटील नाव आहे माझं. मी अकोला जिल्ह्यामध्ये राहतो आणि इथं संतोष भाऊ ढोरे यांच्याकडे जॉबला आहे. आणि ओम्याच्याबद्दल फक्त एवढंच सांगेल, त्याच्याबद्दल सांगायला भरपूर काही आहे, पण शॉर्टकटमध्ये हे सांगतो की जे आपण सगळे विसरून चाललोय तर तो आपल्याला त्याची प्रेरणा देते की एक मित्राला सोबत घेऊन चालायची प्रेरणा देते. ओम्यापासून आपल्याला मित्राला सोबत घेऊन चालायची एक प्रेरणा भेटते. म्हणजे तो त्याच्या जोडीदाराला मागं सोडत नाही, तो त्याच्या किती तो कमजोर असला त्याला घेऊन पळतो. बस एवढंच बोलणार त्याच्याबद्दल.
म्हणजे ओम्याला हे जे
त्याला घेऊन पळतो.
तर ओम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आज कुठं मैत्रीकडं विसर होतोय, पण ओम्यासोबत ज्या बैलाला पळण्यासाठी जुपलं जातं त्याला घेऊन सोबत चालणारा हा ओम्या बैल हा महाराष्ट्रामधल्या बैलगाडा शौकीनाचा एक हिरो झालेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.